So hey guys, what's up, welcome to one morning blog. Komal here. तर आत्ता मी कुठे चालली आहे? तर गौतमी पाटील येणार आहे आमच्याकडे गावची यात्रा असल्यामुळे, तर तिकडेच चालली आहे मी आणि थोडेसे थोडेसे ते दाखवेल तुम्हाला. भेटूया आपण परत.
काय जेवण करून आलात का नाही सगळेजण? एकदा जोरात बोलायचंय, सबसे कातील अंगास. क्या बात आहे. आज या ठिकाणी सर्व कामशेतच्या सर्व श्री विठ्ठल रुक्माई व भैरवनाथ उत्सव कमिटी कामशेत गावठाणमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्व महिलांना बसून घ्यायचंय. खऱ्या अर्थाने आज खूप आनंद वाटतो की कारण की आज महिलांची संख्या खूप जास्त आहे. पुरुषाची संख्या तर आहेच, पण महिलांची पण संख्या खूप जास्त आहे. खूप आनंद वाटत आहे. गौतमी पाटील यांचे महाराष्ट्रभर फॅन आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण भरपूर फॅन आहे. तर या ठिकाणी महिलांसाठी आज एक सुंदरसं वाक्य आहे. महिलांना आज 50 नाही 100% आरक्षण आहे. वाक्य असं आहे, वाक्य आवडलं तर नक्की टाळ्या वाजवा. महिलांचं वाक्य आहे की आयांनो, मुलीला जन्म द्यायला कधी घाबरायचं नाही. आयांनो, मुलीला जन्म द्यायला कधी घाबरायचं नाही आणि मुलीनो, जन्माला आल्यावर कुणाच्या बापालाही घाबरायचं नाही.
सो गावची यात्रा असल्या कारणाने गौतमी पाटीलला इन्व्हाइट केलं होतं आणि मी मस्त जॉबवरून आल्यावरती मला गौतमी पाटीलला एकदा समोर पाहायचंच होतं म्हणून निघालो जाण्यासाठी आणि गेलो. तर इतक्या छान पद्धतीने तिथे तिचं स्वागतासाठी सगळी जंगी तयारी केली होती आणि इथे सगळे डान्स खूप जास्त एन्जॉय वगैरे केला आम्ही आणि तुमच्यासाठी पण शूट केलं आहे.
महाराष्ट्राची आन बान शान, दिल की धडकन. महाराष्ट्रात असं गाव नाही, महाराष्ट्रात असं गाव नाही तिथं सबसे कातील गौतमी पाटील यांचं नाव नाही तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. येत आहे सिनेअभिनेत्री, महाराष्ट्राची आन बान शान, दिल की धडकन, सबसे कातील गौतमी पाटील चंद्रा. कार्यक्रम जाणार घ्यायचं आहे.
याचा
सर्वांचं स्वागत.
अरे ना मुंबई वाली ना दिल्ली वाली, अरे इथे हिरोईन आहे, ही बोले धुळे वाली.
आहा, साऊंडचा आवाज कॉन्फिडन्स आहे का नाही तुम्हाला? क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या सगळ्यांच्या. रसिक प्रेक्षकांना आपण जात आहे, मला माहिती तुम्ही सोने.
मुलांसाठी डायलॉग आहे, ज्यांचं ज्यांचं लव्ह मॅरेज आहे. महाराज काय म्हणतात? लाजा नाही रे लाजा. ज्यांनी ज्यांनी लव्ह मॅरेज केले ना, लव्ह मॅरेज, दरवाजा लावून भांडे घासातात रे, दरवाजा लावून. नववीच पोरग क्वार्टर भेट नववीच, आणि बापाला म्हणतोय फाडून टाकेन. लाजा नाही रे, टाळ्या तर वाजवा रे गाड्यांनो, टाळ्या तर वाजवा. क्या बात आहे, क्या बात आहे. जोरदार टाळ्या सगळ्यांच्या. या ठिकाणी आपण जातो. मला एक विचारायचं आहे रसिक प्रेक्षकांनो, मजा येते ना सगळ्यांना? गौतमी पाटील यांचे या ठिकाणी अजून
खूप मोठ्या पद्धतीने अशी गौतमी पाटीलला पाहण्यासाठी गर्दी जमलेली आणि कुठलाही आरडाओरडा न करता, दंगामस्ती न करता छान पद्धतीने कार्यक्रम चाललेला. सगळे त्याचा आनंद घेत होते. लेडीज वगैरे पण होत्या खूप, मुली तर मस्त डान्स वगैरे करत होत्या. आम्ही पण लास्टला खूप जास्त नाचलो वगैरे, खूप एन्जॉय केला. आणि गावची यात्रा म्हटली की ह्या सगळ्या गोष्टी असतातच, त्यासाठी तर यात्रा भरवली जाते की गावातल्या प्रत्येक सदस्याला वर्षातनं एकदाच एन्जॉय करता यावा आणि देवाचं पण कार्यक्रम वगैरे असतात बऱ्यापैकी, तर ते सगळे सेलिब्रेट करता यावे यासाठी. त्यांचे पहिले तिच्या मुली येऊन डान्स करून जात होत्या, 2-3 डान्सनंतर मध्ये ती येऊन जात होती आणि लास्टला ती पूर्ण 20 मिनिट्स ते अर्धा तास स्टेजवरती असणार होती. तर हे लास्टचा म्हणजे टेक होता आणि सगळेजण त्यावेळी उठून सगळे डान्स करायला लागलेले. मस्त असा एन्जॉय केला सगळ्यांनी. आणि नंतर कार्यक्रम संपल्यानंतर घरी जाताना तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात अशी गर्दी जमा झालेली. गौतमी पाटीलचा कार्यक्रम बघून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही लोणावळ्यामध्ये गेलेलो, काही काम होतं तर तिथे फ्रूट्सचे थोडेसे टेक घेतले, आवळे वगैरे लोणावळ्यात खूप मिळतात, मागच्या व्लॉगमध्ये पण तुम्ही पाहिलंच असेल. आणि माझं फेवरेट सँडविच, लोणावळ्यात गेले की हे सँडविच कधीच चुकत नाही माझं, तर ते खाल्लं मी.
सांग लवकर चल. माझं चांगला का?
दोघींचा चांगला, दोघींचाच. ठीक आहे.
काम झाल्यानंतर आम्ही मस्त अन्नपूर्णाला जेवणासाठी गेलेलो, कारण की खूप भूक लागलेली. त्यानंतर घरी येऊन परत तळेगावच्या घरी जाण्यासाठी निघालो, म्हणजे कामशेतवरून. तर ऊन खूप जास्त असल्याकारणाने मग मी माझी बहीण आणि भाऊसोबत होता, त्यांना म्हटलं चला तुम्हाला गोटी सोडा पाजते माझ्यातर्फे. तर मग आम्ही तिथे मस्त उन्हामध्ये गोटी सोड्याचा आस्वाद घेतला, कारण की तळेगावच्या घरी पण आमची पेंडिंग कामं होती, काम चालू असल्या कारणाने. तर तिकडे मी म्हणजे जाता जाता आम्ही मस्त गोटी सोडा वगैरे पिला. कोणाकोणाला आवडतो कमेंटमध्ये नक्की सांगा, मला खूप जास्त आवडतो. उन्हाळ्यामध्ये हायवेच्या कडेला हे लोकं असतात. 25 रुपीजला मिळतो, पण खूप छान असा म्हणजे टेस्ट देतो तो आणि छान वाटतं. त्याच्यानंतर तिकडनं निघाल्यानंतर आम्ही तळेगावमध्ये ज्या कामासाठी आलो होतो ते बघत होतो की फर्निचरचं काम कुठपर्यंत आलं आहे. फर्निचरच्या कामाला ॲक्च्युली खरंच खूप जास्त डिले होतो आहे, का कंप्लीटच होत नाही आहे काम. तर ते पाहिलं आणि नंतर फर्निचरच्या दुकानात गेलो. तर अशा पद्धतीने आजचा व्लॉग होता. I hope तुम्हाला आवडला असेल. Keep smile, bye bye.